तर नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए लाईन कुर्तीचं कटिंग शिकणार आहोत. तर पाठीमागच्या साईडचा गळा, पाठीमागचा गळा आपला पॅक असणार आहे आणि पुढचा गळा डीप असणार आहे. तर अशा वेळेस कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत. तर बघा, आपली कुर्तीची सिरीज सुरू आहे आणि कुर्तीमध्ये आपण डीप नेक, पाठीमागचा पण डीप आणि दोन्ही गळे डीप असल्यानंतर त्या कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे आपण शिकलेलो आहोत. त्याच्यानंतर आपण पॅक नेक असल्यानंतर पण आपण कुर्तीचं कटिंग कसं करू शकतो हे पण आपण बघितलेलं आहे. आता आपल्याला एक गळा पॅक आणि एक गळा डीप असल्यानंतर त्या कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे शिकायचं आहे. तर बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेट कुर्ती शिकलो होतो. वरती गळा तुमचा कोणताही असू द्या, खालच्या साईडला जो कट जो असतो तुमचा, तर तो कट जर तुमचा सरळ एक लेवल असा स्ट्रेट सरळ असेल तर त्यावेळेस ती तुमची स्ट्रेट कुर्ती असते. आणि आता आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ए लाईन कुर्ती शिकायची आहे. स्ट्रेट कुर्तीचं कटिंग आपण बघितलेलं आहे. आता आपल्याला ए लाईन कुर्तीचं कटिंग बघायचं आहे आणि त्यामध्ये पण आपला गळा कसा असणार आहे, एक पॅक आणि एक डीप असा असणार आहे. तर मग अशा वेळेस कसं करायचं, तर एकदम इझी आहे, जसं आपण ब्लाऊजमध्ये करतो. पाठीमागचा गळा पॅक असल्यास आपल्याला पाठीमागच्या भागासाठी पॅक नेकची पद्धत वापरायची आहे आणि पुढचा गळा डीप आहे त्यामुळे आपल्याला पुढच्या भागासाठी डीप नेक प्रमाणे मार्किंग करायचं आहे आणि खाली ए लाईन करायचं आहे. तर ते कसं करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. सगळ्यात आधी आपल्याला कुर्तीचं मार्किंग करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याकडे बॉडी मेजरमेंट पण असणं गरजेचं आहे आणि अंगावरून माप कसं घ्यायचं हे आपण याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्या व्हिडिओवरती जाऊन तुम्ही अंगावरचं बॉडी मेजरमेंट कुर्तीसाठी कसं घेतात हे तुम्हाला बघायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हाला मापं घ्यायचे आहेत आणि मग नंतर तुम्हाला मार्किंग करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही माझ्यासोबतच मार्किंग करायला सुरुवात केली तरी चालणार आहे, कारण आणि डायरेक्ट कपड्यावरती पण मार्किंग करायला घेतली तरी चालणार आहे. आता कुर्तीसाठी कपडा कसा फोल्ड करायचा आहे हे पण आपण पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये पण बघितलं होतं की आपण कपडा कशा पद्धतीने फोल्ड करू शकतो. तरी पण मी आज तुम्हाला परत एकदा दाखवणार आहे की कपड्यावरती आपण कपडा आपल्याला कशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे तो. त्याच्यानंतर आपला जो कपडा जो आहे तर तो प्रिंटेड आहे. त्या प्रिंटेड कपड्यावरती तुम्हाला मार्किंग केलेलं दिसणार नाही कॅमेऱ्यामध्ये क्लिअर, त्यामुळे मी काय करणार आहे, मी अगोदर पेपरवरती कटिंग करणार आहे आणि तेच कटिंग तेच पॅटर्न आपण कपड्यावरती ठेवून त्याचं कपडा ड्रेस जो आहे तो कट करणार आहोत. त्यामुळे काय होईल, तुम्हाला मार्किंग जे आहे ते एकदम क्लिअर स्पष्ट दिसेल मी काय मार्किंग करत आहे ते. तर तुम्हाला मार्किंगवरती फोकस करायचा आहे, मी कुठून किती मार्किंग करत आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. बाकी तुमची साईज कोणती असू द्या, तुमच्या साईजनुसार काय काय बदल करायचे आहेत तर मी तुम्हाला ते मार्किंग करत असताना सांगणार आहे. त्यामुळे तुमची साईज लहान असू देत किंवा तुमची साईज मोठी असू देत, तर तुम्हाला त्यावेळेस कुठले बदल करायचे आहेत तर मी त्यावेळेस मार्किंग करत असतानाच सांगणार आहे. तर आता आपण कपडा कसा फोल्ड करायचा हे बघूयात. तर तुम्ही लांबीमध्ये पण कपडा फोल्ड करू शकता अशा पद्धतीनं आणि रुंदीमध्ये पण तुम्ही कपडा फोल्ड करू शकता. तर सुरुवातीला एकदाच फोल्ड करायचा आहे आणि कारण आपण एकदाच पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग हे असे वेगवेगळे दोन कटिंग करणार आहोत, त्यामुळे फोल्ड करत असताना तुम्हाला उंची जी आहे कुर्तीची तर ती तुमची बसली पाहिजे त्याच्यात, अशा पद्धतीनं तुम्हाला फोल्ड करायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण पुढचा जो भाग आहे आपला तर तो डीप नेकमध्ये आहे आणि आपला ज्यावेळेस आपल्याला डीप नेक करायचं असतं तर त्यावेळेस आपल्याला शोल्डर मायनस करावे लागते. मग शोल्डर मायनस कसं करतात हे तुम्हाला माहिती आहे, मी ब्लाऊज शिकवताना शिकवलं होतं की शोल्डर मायनस चार्ट कसे वाचायचे. तर बघा त्याच्यासाठी आपल्याकडे रेडी शोल्डर, गळ्याचा आकार आणि गळ्याची उंची ही तीन मापं गरजेची आहेत तर शोल्डर मायनस काढण्यासाठी. तर बघा रेडी शोल्डर आहे 2.5 इंच आणि या ठिकाणी गळ्याचा आकार जो आहे पुढच्या गळ्याचा आकार तो मी या ठिकाणी की होल नेक करणार आहे अशा पद्धतीचा आणि गळ्याची उंची आहे या ठिकाणी 6 इंच. तर ही तीन मापं आहेत आपली आणि आता ह्या मापांवरून आपल्याला शोल्डर मायनस किती होतं आहे ते बघायचं आहे. तर बघा हे जे सगळे चार्ट आहेत तर ते शोल्डर मायनस बघायचे चार्ट आहेत कुठल्या डीप नेक कुर्तीसाठी. पॅक नेक कुर्तीसाठी वेगळा चार्ट आहे आणि हा डीप नेकसाठी आहे, म्हणून आपण डीप नेकचं बघत आहोत. तर असे 6 चार्ट आहेत एकूण, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि लिहून पण ठेवू शकता, कारण ज्यावेळेस तुमची शोल्डर चेंज होते तर त्यावेळेस तुमचे हे चार्ट पण बदलतात. तर आता या ठिकाणी आपली शोल्डर आहे 2.5 इंच, म्हणून आपल्याला रेडी शोल्डर 2.5 असलेला चार्ट घ्यायचा आहे. तर वरती बघायचं आहे आपल्याला ज्या चार्टमध्ये तुमची शोल्डर आहे तो चार्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर बघा या ठिकाणी 4.5 इंचापर्यंत शोल्डर दिलेली आहे, पण आता बघा इथं 2.5 इंचाचं शोल्डर ह्या चार्टमध्ये आहे, म्हणून मी हा चार्ट साईडला करते आणि बाकीचे चार्ट ठेवून देते. आता आपल्याला 2 नंबरला काय बघायचं आहे, गळ्याचा आकार कुठला आहे आपला. तर बघा हा जो आकार आहे की होल नेक तर तो थोडासा स्वीट हार्ट गळ्यासारखा जातो आणि ह्या साईडला सगळे गळ्यांचे आकार दिलेले आहेत बघा वरपासून खालीपर्यंत. तर स्वीट हार्ट गळा आहे आपला, ते स्वीट हार्ट गळ्याच्याच शेपमध्ये जातो म्हणून मी स्वीट हार्ट गळा बघणार आहे. आता ही आडवी लाईन चेक करायची आहे मला, कारण गळा आपला त्या आकारामध्ये आहे म्हणून. आता आपल्याला काय करायचं आहे, उंची चेक करायची आहे. बघा ही वरच्या बाजूला सगळी उंची दिलेली आहे इथं. तर आता 6 इंच आहे गळ्याची उंची आपली, म्हणून आपल्याला ही लाईन चेक करावी लागेल. बघा इथं नेक डीप दिलेला आहे आणि इथं 6 6 आहे, म्हणजेच आपल्याला ही अशी उभी लाईन चेक करायची आहे, म्हणजे आडवी ही आणि उभी ही. तर किती मॅच झाले, 1.5 इंच, म्हणजे आपलं शोल्डर मायनस या कुर्तीमध्ये किती होतंय, 1.5 इंच आपलं शोल्डर मायनस होते. तर आता आपण मार्किंग करायला सुरुवात करूयात. तुम्ही डायरेक्ट कपड्यावरती पण मार्किंग करायला सुरुवात केली तर चालते. तर आता मी इथं वरती एक सगळ्यात आधी लाईन ओढून घेतली. आता या लाईनवरती आपल्याला आपली फुल शोल्डरचं अर्ध करायचं आहे आणि वरती मार्किंग करायचं आहे आपल्याला बंद बाजूकडून. तर फुल शोल्डर 15 आहे, मी 15चा अर्ध करून इथं मार्किंग केले. आता त्याच्यानंतर बंद बाजूकडून 2.5 इंचाचं मार्किंग, हे मार्किंग सगळ्यांसाठी फिक्स आहे. आणि त्याच्यानंतर इथं मी 1 इंच डाऊन मार्किंग केले, तर ते पण सगळ्यांसाठी फिक्स आहे. आता आपल्याला इथं क्रॉस लाईन ओढून घ्यायची. आता हे झाल्यानंतर आपल्याला इथं मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर आर्महोलचा म्हणजेच तर आर्महोलचा आकार जो आहे तर तो प्रत्येकाच्या छातीनुसार वेगवेगळा असतो आणि डीप नेकचा वेगळा आणि पॅक नेकचा वेगळा असतो. तर हा चार्ट जो आहे तर तो डीप नेकचा आहे. तर बघा इथं माझे 35 इंच छाती आहे म्हणून माझं 6.25 आलं आहे. तुम्हाला तुमची छाती चेक करायची आणि जेवढं उत्तर येते तेवढं तुम्हाला मोंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर बघा इथं 35 इंच आहे म्हणून 6.25च्या वर एक लाईन एवढं आपला आर्महोलचं मार्किंग येते. तर मी इथं डाऊन मार्किंग केले, तिथून खाली आर्महोलचं मार्किंग केलेलं आहे मी आणि तिथं एक लाईन ओढून घेतली. आता ही झाली आपली छातीची लाईन. आता इथं आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपला डीप नेक असतो तर त्यावेळेस आपल्याला 2 इंचाचं लूजिंग फिक्स ठेवावं लागतं. तर हे सूत्र फिक्स आहे डीप नेकसाठी छातीचं मार्किंग करण्यासाठी. तर तुमची छाती किती आहे तुम्हाला बघायचं आहे, त्यात तुम्हाला 2 इंच वाढवायचं आहे आणि मग त्याचा चौथा भाग करायचा आहे आणि जेवढं उत्तर येते तर तेवढं तुम्हाला ह्या लाईनवरती करायचं आहे. तर इथं मी छातीचं मार्किंग केलेलं आहे. तिथून पुढे आता 1 इंचाचं शिलाई मार्जिन, तर शिलाई मार्जिन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती ठेवू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं आर्महोलचा आकार द्यायचा आहे. मग त्याच्यासाठी आधी आपल्याला शोल्डर मायनस करावं लागतं. तर आपण शोल्डर मायनस किती होते ते आधीच बघून ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी 1.5 इंच आपलं शोल्डर मायनस होतं आहे. मग ते आपल्याला आपल्या फुल शोल्डरमधून वजा करायचे आहे. आता फुल शोल्डर आहे माझी 15 इंच, तर मी 15मधून 1.5 इंच वजा केले आणि त्याचं परत अर्ध केले. तर जेवढं उत्तर येतं तेवढं आपल्याला बंद बाजूकडून ही क्रॉस लाईन आहे तर तिथं मार्किंग करायचं आहे आणि तेवढंच मार्किंग आपल्याला छातीच्या लाईनवर पण करायचं आहे आणि तिथं एक सरळ लाईन ओढून घ्यायची. बघा मी इथं काय केले, आपल्या फुल शोल्डरमधून 1.5 इंच मी वजा केले. तुमचं जेवढं मायनस होतं तेवढं वजा करायचं आहे आणि त्याचं परत तुम्हाला अर्ध करायचं आहे आणि इथं क्रॉस लाईनवर मार्किंग करायचं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं क्रॉस मार्क करायचा आहे. मोंडाचा आकार देण्यासाठी, गोल आकार देण्यासाठी आपण क्रॉस मार्क करतो तर तो ह्या चार्टमध्ये बघून करायचा आहे. आता इथं छाती आपली 35 इंच आहे म्हणून आपल्याला पुढच्या भागाला 0.75 एवढं आपल्याला क्रॉस मार्क करावं लागेल. तर इथं मी असं कॉर्नरमध्ये असं क्रॉस स्टेप धरून 0.75 मार्किंग केले. आता आपल्याला ही लाईन आहे त्याचा सेंटर काढायचं आहे आणि ह्या लाईन सेंटरच्या आतल्या साईडला आपल्याला 0.25 एवढं आतल्या बाजूनं मार्किंग करायचं आहे. आणि आता हे सगळे पॉईंट धरून आपल्याला आकार द्यायचा आहे मोंड्याचा. तर मोंड्याचा आकार देण्यासाठी इथं मी फ्रेंच कर्व वापरत आहे. तुम्ही हाताने पण देऊ शकता, पण फ्रेंच कर्व वापरल्यानं आकार जो आहे तो एकदम गोल आकार येतो आणि इथं तुम्हाला कुठलाही पॉईंट वगैरे येऊ द्यायचा नाही, एकदम गोल राऊंड शेपमध्ये मोंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथं आपला आर्महोलचा आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरची सरळ लाईन आणि जे खाली आपण मायनस केलेलं आहे तर तिथं अंतर किती शिल्लक राहिले ते मोजायचं आहे आणि सेम तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला पण करायचं आहे आणि इथे एक सरळ लाईन ओढून घ्यायची, म्हणजे आपण हे सगळं वरचं मायनस केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं ही जी आपली सगळ्यात आधी आपण 2.5 इंचाचं मार्किंग केलं आणि जे आपण आता शोल्डर मायनस केलं तर ह्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. बघा अशा पद्धतीनं त्या लाईनचा आपली क्रॉस लाईन आहे तर त्या लाईनचं मी इथं सेंटर काढून घेते आणि त्या सेंटरपासून टेप असा आपल्याला उभा स्ट्रेट खाली लांबपर्यंत जाऊ द्यायचा आहे सरळ तसाच. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं गळ्याची उंची टाकायची आहे. तर बघा या ठिकाणी गळ्याची उंची आहे 6 इंच, तर मी त्यात अर्धा इंच वाढवून 6.5 इंचावरती मार्किंग करते. बघा इथं 6 इंच आहे तर मी त्याच्यात अर्धा इंच वाढवले, 6.5 वरती मार्किंग केले. आता त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर ते अपेक्समध्ये पण अर्धा इंच वाढवून इथं मार्किंग करायचं आहे. आणि त्याच्यानंतर खाली जिथं आपला कट आहे, कटची उंची येते तर त्याच्यात पण तुम्हाला अर्धा इंच वाढवायचं आहे. बघा इथं 19.5 वर कट आहे तर मी इथं 20 वरती मार्किंग केले. आता त्याच्यानंतर उंचीमध्ये पण तुम्हाला पूर्ण 1.5 इंच वाढवायचं आहे. तर या ठिकाणी ह्यांची उंची आहे 43 इंच, तर त्यात पण मी 1.5 इंच वाढवून खाली उंचीचं पण मार्किंग केलं. इथं कॅमेऱ्यात दिसत नाहीये पण मी उंचीचं पण मार्किंग केलेलं आहे, तुम्हाला पण उंचीचं मार्किंग टाकून घ्यायचं आहे. आता त्याच्यानंतर आपण गळ्याची जी वरती लाईन आहे तर तिथं पण अशी आडवी लाईन ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खाली शोल्डर ते अपेक्सचं पण मार्किंग केले आपण, तिथं पण आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. आणि इथं आपण कटच्या लाईनचं मार्किंग केले, कटची उंचीचं, तर तिथं आपल्याला असं बाहेरच्या बाजूनी आडवी लाईन ओढून घ्यायची. आणि खाली तुम्हाला उंचीचं पण लाईन मार्किंग केले आपण तिथं पण तुम्हाला सरळ पूर्ण एक लाईन ओढून घ्यायची. पूर्ण जेवढा तुम्ही कापड फोल्ड केलाय तेवढी तुम्हाला लाईन ओढून घ्यायची. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. बघा या ठिकाणी आपल्याला पण शोल्डरचं मार्किंग करण्यासाठी अगोदर ही जी छातीची लाईन आहे तर तिथून वरती आपल्याला असं अर्धा इंचावरती छोटंसं मार्किंग करायचं आहे आणि तिथं आपल्याला अशी पट्टी ठेवायची आहे आडवी. तर बघा आता आपलं गळ्याचं मार्किंग तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं जे गळ्याचं मार्किंग आहे तर ह्या पट्टीच्या खाली आहे की वरती आहे. जर खाली असेल तर तो आपल्याला इथं आणखी 0.25 वरून मायनस करावं लागते. बघा या ठिकाणी मी लाईन ओढून ठेवली आहे, तर तुम्हाला पण त्या पद्धतीनं ओढून घ्यायची अशीच. आणि जर तुमचं मार्किंग गळ्याचं वर येत असेल पट्टीपेक्षा, बघा या ठिकाणी अशी पट्टी अर्धा इंचावर ठेवली आहे, आणि जर तुमचं पट्टीच्या वर मार्किंग असेल तर तुम्हाला हे वरचं मार्किंग करायची गरज नाही. म्हणजेच तुमचा गळा कमी असेल तर तुम्हाला आणखी 0.25ची लाईन ओढायची गरज नाही. आता त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचे, तर इथं माझे शोल्डर रेडी आहे 2.5 इंच, तर त्यात मी अर्धा इंच वाढवले तर 3 इंचावरती मी इथं मार्किंग केले. आता त्याच्यानंतर राहिलेली जी मार्किंग जागा आहे तर ती आपली गळा रुंदी असते. तर बघा जेवढी आहे तेवढीच मोजून आपल्याला खालच्या लाईनवर पण मार्किंग करायचं आहे. गळ्याची रुंदी आहे तर ती आपली आपोआप निघते, ती टाकायची गरज नाही. आणि हा जो चौकोन आहे तर ह्या चौकोनात तुम्हाला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर गळ्याचा आकार जो आहे तर तुम्ही कपड्यावरती न देता तुम्ही कॅनव्हास पेपरवरती डायरेक्ट दिला तरी चालणार आहे. आणि तो कसा द्यायचा ह्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला नंतर बघायचा आहे. आता या ठिकाणी आपण खाली अपेक्स टू अपेक्सचं अर्ध केले. बघा जेवढं अपेक्स टू अपेक्स आहे माझं त्याचं मी अर्ध केले. इथं अपेक्स टू अपेक्स आहे 8 इंच, त्याचा अर्ध 4 इंचावरती मी इथं मार्किंग केले. आता आपल्याला इथं मोंड्याचा टक्स घ्यायचा आहे. तर मोंड्याचा टक्स घेण्यासाठी आपल्याला घेतल्यामुळे आपल्या काखेमध्ये घड्या येत नाहीत, तर त्यामुळे आपल्याला मोंड्याचा टक्स घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी हा चार्ट आहे. तर बघा, 28 ते 35 असेल छाती तर 1.25, 36 ते 44 असेल तर 1.5 इंच आणि 45पेक्षा जास्त असेल तर 1.75. आता इथं माझी छाती आहे 35 इंच, तर मी इथं 1.25चा टक्स घेणार आहे. चार्टमध्ये बघून तुम्हाला तुमच्या साईजनुसार बघायचं आहे. तर इथं मी अशा पद्धतीनं चेस्ट लाईनवरती टेप धरून असं मार्किंग केलं आहे. आता आपल्याला त्याचं पण अर्ध करायचं आहे आणि हे मार्किंग केलं आहे त्याच्यावरती मार्किंग करायचं आहे. आणि आता अपेक्स टू अपेक्सचा अर्ध करून जे आपण मार्किंग केले तो पॉईंट आणि ह्या वरचा पॉईंट ते जोडून लाईन ओढून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही लाईन त्याचा सेंटर काढायचं आहे आपल्याला. ही जी लाईन आता आपण ओढली तर ह्या लाईनचा आपल्याला अशा पद्धतीनं सेंटर काढून घ्यायचं आहे. आणि असा सेंटर काढल्यानंतर आपल्याला हा जो आडवा पण परत त्याचा पण आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर असे दोन सेंटर काढलेत. आता आपल्याला टक्स जो आहे तर हा जो मोंड्याचा आकार आहे त्याच्या खाली अर्धा इंचावर असा आडवा टेप धरायचा आहे, अर्धा इंच खालून, आणि तिथं पण आपल्याला 1.25चा म्हणजे तुमचा जेवढा टक्स आहे तर तेवढं मार्किंग करायचं आहे. 1.5 इंचाचा असेल तर 1.5, 1.75 असेल तर 1.75. आता बघा मी तिथं अशी लाईन ओढून घेतली. आता ही जी लाईन आहे तर आपल्याला मोजायची ही किती आहे तेवढीच तुम्हाला ही पण लाईन मार्किंग करायचं आहे. म्हणजे जेवढी तुमची ही लाईन आहे तेवढंच मार्किंग तुमचं दुसऱ्या लाईनवर पण आलं पाहिजे. आता तिथं मी मार्किंग केलेलं आहे. आता आपला हा जो टक्स आहे तर तो देऊन झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्या आतमध्ये शिलाई मार्जिनसाठी अर्धा अर्धा इंच आतून आपल्याला अशी लाईन ओढून घ्यायची, म्हणजे ते आपलं मार्जिन राहते. आता आपल्याला इथं खाली कमरेचं फिटिंगचं मार्किंग करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला इथं कमरेची लाईनच नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला छातीची लाईन आणि ही जी आपण कटची लाईन आहे त्याचा सेंटर काढायचा आहे. असा सेंटर काढल्यानंतर इथं आपल्याला एक आडवी लाईन ओढायची, म्हणजे ही आपली कमरेची लाईन होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला जसं आपण छातीमध्ये लूजिंग वाढवलो तसंच सेम कंबर अधिक 2 भागिले 4 करायचं आहे आणि जेवढं उत्तर येतं आहे तेवढं तुम्हाला तिथं कमरेचं तिथं मार्किंग करायचं आहे. बघा ह्या कुर्तीमध्ये काखेतला जो टक्स घेतला आहे आपण मोंड्याचा तर तो कंपल्सरी नाही, तुम्हाला नसेल घ्यायचा तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल. तर बघा या ठिकाणी कमरेचं मार्किंग मी केलेलं आहे. तिथून पुढे आपल्याला अर्धा इंच टक्स घेण्यासाठी पाठीतले जे टक्स असतात तर त्या टक्ससाठी अर्धा इंच आणि तिथून पुढे 1 इंचाचं शिलाई मार्जिन वाढवले. तर आता आपल्याला ही खालची जी लाईन आहे तर ती आपली कटची लाईन आहे. तर तिथं आपल्याला काय करावं लागतं, जिथं आपला कट आहे तर तिथली लाईन आहे ही, मग त्यावेळेस आपल्याला हिप भागिले 4 केलं तरी चालतंय, किंवा मग तुम्ही हिपमध्ये लूजिंग पण वाढवू शकता. ज्यांना जिथं कट आहे तिथं जर टाईट होत असेल तुम्हाला कुर्ती तर तिथं तुम्ही 2 इंच लुजिंग पण वाढवू शकता. तर मी इथं ए लाईन कुर्ती आहे आपली, त्यामुळे मी इथं लुजिंग वाढवणारच आहे. तर बघा इथं हिप प्लस 2 भागिले 4 डिवाइड 4 असं करून मी जेवढं मार्किंग येते तेवढं मी इथं मार्किंग करून घेणार आहे या लाईनवरती. तुम्हाला तुमची हिप किती आहे बघायचं आहे आणि एकतर तुम्ही डिवाइड 4 पण करू शकता. ज्यावेळेस तुमची साईज लहान असेल, स्मॉल साईज असेल तर तुम्ही हिप डिवाइड 4 करू शकता, पण मोठी साईज असेल तर तुम्ही लुजिंग वाढवायचं आहे त्यामध्ये तुम्हाला, त्यामुळे कम्फर्टेबल राहते आपल्याला कुर्ती त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळे फिटिंगच्या लाईन जोडून घेऊयात. तर अशा पद्धतीनं इथं आपल्या तिन्ही या फिटिंगच्या लाईन जोडून घेतलेल्या आहेत. आता बघा आपल्याला इथं आपण आर्महोलचा मोंडाचा टक्स किती घेतला आहे ते बघायचं आहे. बघा या ठिकाणी आपण मोंडाचा जो टक्स आहे तर तो 1.25चा घेतला आहे मी माझ्या साईजनुसार. तुम्हाला बघायचं आहे तुम्ही कितीचा घेतला आहे तो, तुम्ही एकतर 1.5 इंचाचा घेतला असेल, 1.75चा घेतला असेल, तर ते तुम्हाला इथं छातीच्या लाईनपासून खाली असं मार्किंग करायचं आहे आणि तिथं अशी एक क्रॉस लाईन ओढायची आहे. लाईन कशी ओढते बघा मी, आणि त्याच्यानंतर अशी उभी पण आपल्याला अशी लाईन ओढून घ्यायची. तर लाईन ओढताना आपल्याला पट्टीची ही साईड आपल्याला मॅच करायची आहे आणि उभी लाईन ओढताना पण आपल्याला लाईन मॅच करायची आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं छोटासा मोंड्याचा आकार द्यायचा आहे. आता बघा इथं मोंड्याचा आकार देऊन झालेला आहे आपला. हा पॉईंट आणि हा पॉईंट आतले 2 पॉईंट धरायचे आणि हा आकार देताना थोडासा खोलून दिला तरी चालेल. म्हणजे बघा इथं आपण क्रॉस मार्क 0.75चं केलं तर त्याच्यापेक्षा एक लाईन कमी आलं तरी चालतंय किंवा अर्धा इंच आलं अंतर राहिलं तरी चालतंय. तर इथं मी आतला आकार बरोबर आहे आपला, बाहेरचा आकार नाही. तर अशा पद्धतीने इथं मी एक छोटासा मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा या ठिकाणी 0.75ला एक लाईन कमी आहे, एवढं अंतर मी ठेवले. जास्त येऊ द्यायचं नाही आहे तुम्हाला तिथं अंतर, जास्त मोठा आकार नाही, थोडासा खोलूनच आकार द्यायचा आहे. आता त्याच्यानंतर वरचं सगळं मार्किंग आपलं कंप्लीट झालं आहे. आता आपल्याला इथं खालच्या साईडला मार्किंग करायचं आहे. म्हणजेच आपल्याला ए लाईन कुर्तीमध्ये आपण किती असं बाहेरच्या साईडला जाऊ शकतो कटचं मार्किंग करायचं आहे. तर बघा इथं आपला हिप डिवाइड 4 करून हिप प्लस हिपचं मार्किंग किती आलं ते चेक करायचं आहे आपल्याला. तर बघा इथं 10.5 आलं आहे माझं, तर मी आतल्या साईडला मोजते. बघा इथं 10.5 आले. आता त्या 10.5मध्ये आपण किती इंच वाढवू शकतो, तर 6 इंच, 7, 8, 9, 10, 11, 12पर्यंत तुम्ही वाढवू शकता. तर तुम्ही आता मी या कुर्तीमध्ये 6 इंच वाढवणार आहे. तुम्हाला जेवढा जास्त फ्लेअर पाहिजे, घेर पाहिजे तेवढं तुम्ही जास्त वाढवू शकता इथं. तर माझं 10.5 आहे, तर 10.5च्या पुढे मी 6 इंच वाढवते, तर इथं आलेलं आहे 16.5. तर मी खालच्या साईडला 16.5वरती इथं मार्किंग करणार. 16.5वरती इथं मी मार्किंग केलेलं आहे. आता तिथून पुढे 1 इंचाचं शिलाई मार्जिन. आता आपल्याला ही वरची लाईन आणि ही खालची लाईन आपल्याला ह्या दोन्ही पण लाईन जोडून घ्यायच्या आहेत अशा.
अशा पद्धतीनं. आता ही जी लाईन आहे तर ती तुम्ही कमरेपासून पण डायरेक्ट जोडू शकता, इथून पण ती लाईन तुम्ही ओढू शकता. पण तुम्हाला लक्षात घ्यायचं की हिपचं जे मार्किंग केलं आपण ते मार्किंग तुमचं एकतर बरोबर लाईनला आलं पाहिजे किंवा मग आतल्या बाजूला तर गेलं पाहिजे. बघा, जसं जर तुम्ही खालच्या घेरमध्ये 7, 8, 9, 10 पुढे जर वाढवलं तर तुमची लाईन आहे तर ती अशी बाहेरच्या साईडला जाणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही कमरेपासून लाईन ओढली तरी चालते. आणि जर तुमचं मार्किंग आतल्या बाजूला असेल म्हणजे 3-4 इंच जर तुम्ही वाढवलं असेल तर तुम्ही त्यावेळेस हिपची लाईन, आत्ता मी टेप पकडलाय, इथून लाईन ओढली तरी चालते. तर अशा पद्धतीनं मी इथं कमरेपासूनच मार्किंग धरणार आहे, टेप पकडणार आहे असा कमरेचं जे मार्किंग आहे तिथून, आणि स्ट्रेट खाली सरळ एकदम स्ट्रेट लाईन आली पाहिजे. आणि हिपचं जे मार्किंग आहे आपलं तर ते त्या लाईनच्या आत आलं पाहिजे, बाहेर गेलं नाही पाहिजे. तर अशा पद्धतीनं इथं मी एक सरळ लाईन ओढून घेतली. तर आता इथं आपलं ए लाईन कुर्तीचं मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला इथं वरच्या साईडनं पण बघा मी लाईन कट केली आहे, पण तुम्हाला आणखी 0.25 खाली येऊन इथली लाईन थोडीशी आपल्याला क्रॉस करून घ्यायची, वरची जी शोल्डरची लाईन आहे ती. तर मी आता हे वरून कट केलेलं आहे, वरून सगळं कट केलेलं आहे मी. आणि आता इथं मी मोंढ्याचा आकार पण जसा आपण आखलेला आहे तसा कट करत आहे. इथं टक्साच्या तिथं पण आपल्याला आतलं मार्जिन कट करायचं आहे आणि हा छोटा जो आकार दिलेला आहे आपण तो पण आपल्याला एकदम व्यवस्थित कट करायचा आहे. बघा हा जो टक्स आहे तर त्याच्या आतून आतलं जे मार्किंग केले आपण ते कट करायचं आहे, बाहेरचं मार्किंग कट करायचं नाही. तर आता आपण फिटिंग पण साईडची साईड फिटिंग पण आपण जशाला तशी कट करू. तर बघा आता हे पुढचं कटिंग जे आहे तर ते आपलं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आता आपण काय करूयात, पुढच्या भागाचं मार्किंग करूयात, पाठीमागच्या भागाचं कटिंग करूयात, कारण इथं पुढचा भाग आपला पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर त्याच्यासाठी मी इथं दुसरा कागद घेतलेला आहे आणि दुसऱ्या कागदावरती पण सेम आपल्याला वरती एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दुसरा कपडा फोल्ड करायचा आहे आणि ज्यावेळेस आपली ए लाईन कुर्ती असते तर त्यावेळेस आपल्याला जास्त कपडा फोल्ड करावा लागतो, कारण खालच्या साईडला कट हा आपला मोठा असतो, त्यामुळे तेवढा तुमचा जेवढा कट असणार आहे तेवढा तुम्हाला कपडा फोल्ड करावा लागणार आहे. आता बघा इथं पण सेम शोल्डर भागिले 2 करून मी मार्किंग केले, फुल शोल्डरचं अर्ध आणि त्याच्यानंतर 2.5 इंचाचं मार्किंग आणि इथं 1 इंचाचं डाऊन मार्किंग, हे पण पुढच्या भागासारखंच सेम आहे. आणि इथं आपल्याला एक क्रॉस लाईन ओढून घ्यायची. आता आपल्याला त्याच्यानंतर मोंड्याचं मार्किंग करायचं आहे. बघा आता पाठीमागचा भाग आहे आपला आणि पाठीमागच्या भागात आपण पॅक नेक करणार आहोत, म्हणून आपल्याला पॅक नेकचा आर्महोलचं मार्क बघावं लागेल. पुढे आपण डीप नेकचं बघितलं, आता आपल्याला पाठीमागं पॅक नेकचं बघायचं आहे. तर बघा 35 छाती आहे म्हणून आपल्याला 6.75च्या वर एक लाईन एवढं मार्किंग करावं लागेल. तुम्हाला बघा तुमची छाती किती आहे आणि त्याच्यानुसार किती मार्किंग करायचं आहे ते. आता बघा इथं 6.75च्या वरती एक लाईन एवढं मार्किंग म्हणजेच 7ला एक लाईन कमी.
एवढं मार्किंग मी इथं केलं आहे आणि आता इथं मी एक सरळ लाईन ओढून घेणार आहे. आता ही झाली आपली छातीची लाईन. आता ज्यावेळेस आपला पॅक नेक असतो तर त्यावेळेस आपल्याला लूजिंग 3 इंच वाढवायचं आहे. डीप नेकमध्ये आपण पुढच्या भागाला 2 इंच वाढवलं होतं, तर इथं मी 3 इंच वाढवलं आहे. छातीमध्ये 3 इंच वाढवायचं आणि परत डिवाइड 4 करायचं, म्हणजे भागिले 4, छाती अधिक 3 भागिले 4 करून जेवढं उत्तर येतं आहे तेवढं तुम्हाला मार्किंग ह्या लाईनवरती करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं मार्किंग केलेलं आहे. तिथून पुढे 1 इंचाचं शिलाई मार्जिन. आता आपल्याला इथं मोंड्याचा आकार द्यायचा आहे. तर बघा पॅक नेकचा मोंड्याचा आकार देण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे डीप नेकपेक्षा. तर बघा इथं मी अगोदर सेंटर काढून घेतलेला आहे. आता आपल्याला त्याच्यानंतर इथं चेक करायचं आहे आपलं किती अंतर आहे. तुम्हाला तुमचं मोजायचं आहे किती आहे. बघा इथं माझं 7.5 आहे, तर मी त्यातनं अर्धा इंच कमी करून ह्या सेंटरच्या लाईनला मार्किंग करणार आहे आणि तेवढंच मार्किंग मी इथं पण करणार आहे, सेम तेवढंच. मग 7.5 आहे तर मी 7 वर केलेलं आहे. आता आपल्याला इथं क्रॉस मार्क करायचं आहे, तर पाठीमागच्या भाग आहे म्हणून मी इथं 1 इंचावरती क्रॉस मार्किंग केले. तुमचं छाती 40पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला इथं 1.25 वर करायचं आहे आणि 40च्या आत असेल तर 1 इंच केलं तरी चालेल. आता आपल्याला हे सगळे पॉईंट धरून असं मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही फ्रेंच कर्व वापरून पण मोंड्याचा आकार देऊ शकता, जसं आपण पुढच्या आकाराला दिलं तसं. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं ब्रॉड नेक म्हणजेच पॅक नेकमध्ये पण आपल्याला शोल्डर मायनस करावं लागतं, त्याच्यासाठी हा चार्ट आहे. इथं तुम्हाला रेडी शोल्डर बघायचे, तुमची तयार शोल्डर किती आहे आणि त्याच्यानुसार तुम्हाला मायनस करायचं आहे. तर बघा इथं 2.5 इंच शोल्डर असल्यामुळं माझा अर्धा इंच मायनस होते. आता हे अर्धा इंच मायनस आपल्याला मोंड्याच्या साईडनं आतल्या बाजूला करायचं आहे. अशा अर्धा इंच मार्किंग करून आणि हा शेप आपल्याला हळूहळू आपल्या ह्या मोंड्याच्या आकारात मिक्स करायचा आहे अशा पद्धतीनं. तर तुम्ही या चार्टचा फोटो काढून घेऊ शकता की स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तो चार्ट पण तुम्हाला लिहून घ्यायचा आहे आणि तुमच्या रेडी शोल्डरनुसार तुम्हाला हे मायनस करायचं आहे. 2.5 इंच आहे म्हणून अर्धा इंच मायनस होते माझं. आता त्याच्यानंतर आपल्याला गळ्याची उंची टाकायची आहे, पाठीमागच्या गळ्याची उंची. तर त्याच्यासाठी मी 2.5 इंचाचं मार्किंग आणि मायनस केलेली शोल्डर त्याचा सेंटर काढला आहे. आता सेंटर काढून असा उभा टेप धरला आहे आणि जेवढा गळाची उंची आहे तेवढी मी इथं त्याच्यात अर्धा इंच वाढवून मार्किंग केले. बघा पाठीमागचा गळा मला 1.5 इंचाचा पाहिजे तर मी त्यात अर्धा इंच वाढवून 2 इंचावरती मार्किंग केले. तुम्ही 1 इंच, 1.5, 2 इंच, 2.5 इंचापर्यंत ठेवू शकता, 3 इंचच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा ठेवू शकता पाठीमागचा. आता मी इथं लाईन ओढून घेतली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला रेडी शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. रेडी शोल्डर 2.5 आहे म्हणून मी इथं 3 वरती मार्किंग केले, अर्धा इंच वाढवलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला गळा रुंदी मोजायची आहे. जेवढी वरच्या साईडला आहे तेवढीच आपल्याला खालच्या साईडला मोजून टाकायची आहे आणि गळा रुंदी प्रत्येकाची फिक्स नसते, ती आपल्याला शोल्डरचं मार्किंग केलं का आपोआप निघते. आता गळ्याचा आकार द्यायचा आहे, तर आकार देण्यासाठी मी वरून अर्ध्या इंचावर मार्किंग केले बघा छोटंसं, आणि तिथून खाली मी गोल गळ्याचा आकार दिला आहे. एकदम वरून तुम्हाला आकार द्यायचा नाही, तुम्हाला त्याचे खाली अर्धा इंच मार्किंग करून मग तिथून आकार द्यायचा आहे.
तर आता आपण साईडचं हे फिटिंगचं मार्किंग करूयात. तर बघा, फिटिंगच्या मार्किंगसाठी आपण पुढच्या भागाला जेवढा टक्स घेतला होता आपण म्हणजेच मोंड्यामध्ये आपण कितीचा टक्स घेतला होता बघा, या ठिकाणी हा जो टक्स घेतलेला आहे आपण मोंड्यातला, तर तो टक्स 1.25चा घेतला होता. 1.25चा मी घेतला होता, तुम्ही कितीचा घेतला होता तो बघायचा आहे. आणि तेवढंच त्याच्या अर्ध म्हणजे बघा 1.25चा अर्ध करून मी इथं छातीच्या खाली मार्किंग केले, म्हणजे अर्ध्या इंचाच्या वर एक लाईन एवढं मार्किंग मी इथं केलेलं आहे. छातीची लाईन जी आहे आपल्या मोंड्याच्या खाली बघा मी तिथं छोटंसं मार्किंग केले, तिथं तुम्हाला मार्किंग करायचं आहे उभं. आणि त्या मार्किंगवर अशा प्रकारे आपल्याला पुढचा पार्ट जशाला तसा ठेवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपली बंद बाजू जी आहे तर ती एक लेवलमध्ये आली पाहिजे. बाकी वरती तुमचा गळा मॅच नाही झाला तरी चालेल, बाकी तुमची ही फिटिंगची बंद बाजू आहे ती फक्त तुम्हाला मॅच करायची आहे. आणि वरचा जो भाग आहे तर त्याची जी फिटिंग आहे तर ती फिटिंग आपण जिथं मार्किंग केले तिथं जोडायचं आहे. आणि आता आपल्याला जशाला तसा हा पार्ट जो आहे तर तो आखून घ्यायचा आहे. बघा हे जे भाग आहे तर तो नाही मॅच झाला तरी चालतो. आणि आता मी वरच्या साईडनं पण इथं मी आखून घेतले वरच्या पार्टनुसार. आणि पूर्ण फिटिंग जी आहे तर ती खालची, तर ती पूर्ण खालच्या कटपर्यंत तुम्हाला उंचीपर्यंत तुम्हाला जशाला तशी तुम्हाला आखून घ्यायची आहे. इथं काहीच बदल करायचा नाही आहे, जशाला तसा पूर्ण खालीपर्यंत तुम्हाला आखून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं कपडा कट केलेला असेल तुम्हाला पुढचा भाग उचलून कपड्यावरती ठेवायचा आहे आणि पूर्ण कपड्यावरतीच तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीनं पूर्ण मार्किंग करून घेऊ शकता. इथं आपला कट आहे, कटचं पण आपण इथं छोटंसं मार्किंग करूयात. आता बघा हे जे आपण खाली मार्किंग केले तर ते मार्किंग आपल्याला असं मोंढ्यामध्ये जोडून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला पाठीमागचा मोंढा पण असा वाढवून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर ह्या लाईन मी अशा ओढून घेणार आहे. असंच तुम्हाला खालीपर्यंत जायचं आहे. मी इथं छोटा कागद घेतलेला आहे पण तुम्हाला पूर्ण उंचीपर्यंत जायचं आहे खाली. आता आपण ह्या पाठीमागच्या भागाचं पण कटिंग करून घेऊयात. आणि मी इथं कपडा कटिंग करायचं कसा ते पण दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या पॅटर्नवरून मी कपडा पण कटिंग करणार आहे. तर आता आपण कपड्यावरती बघूयात. तर बघा मी सेम तुमच्यासारखंच डबल फोल्ड केलेला आहे कपडा आणि त्याच्यावरती मी पाठीमागचा भाग अगोदर कट करणार आहे. म्हणजेच बघा तुम्हाला लक्षात येईल की मी खालच्या साईडला ए लाईनमध्ये कसं घेणार आहे ते. तर मी अगोदर हा फर्मा जसा आहे जशाला तसं मी आखून घेते. जशाला तसं मी इथं आखून घेतलेलं आहे आणि इथं मी कपड्यावरती पण कटचं मार्किंग केले. आता मी काय करणार आहे, खालचं मार्किंग इथं नाही तर मी पुढचा भाग घेणार आहे, कारण पुढच्या भागाचाच आपण ट्रेस केलेला आहे इथं. आता आपल्याला मी जशाला तसं इथं कमरेची फिटिंग लाईन फक्त मी मॅच करते आणि जशाला तसं मी खालच्या साईडला आखून घेतले. तर तुम्हाला पण सेम ह्याच पद्धतीनं आखून घ्यावं लागेल.
कपड्यावरती. आणि जिथं तुमचा कट आहे तिथं असा छोटासा कट द्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला स्ट्रेट खाली कटिंग करायचं पूर्ण, जसं कुर्ती जशाला तशी तुमची उंची जेवढी आहे तेवढी. तर बघा इथं आपलं कटिंग झाले. आता आपल्याला सेम पुढच्या भागाचं पण सेम तसंच जशाला तसा फर्मा ठेवणार आहे मी आणि कट करणार आहे. तुम्ही जर डायरेक्ट कपड्यावर केला असेल तर तुमचं कटिंग या ठिकाणी रेडी आहे. आता मला तुम्हाला पुढच्या गळ्याचं मार्किंग करायचं शिकवायचं बाकी आहे, तर त्याच्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तिथं आपण कॅनव्हास गळा करणार आहोत आणि कॅनव्हासवरती आपण कशाप्रकारे गळ्याचा आकार देऊ शकतो. कपड्यावरती तुम्ही आकार नाही दिला तरी चालेल, आपण डायरेक्ट कॅनव्हासवरतीच गळ्याचा आकार देणार आहोत. आणि त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे आपला उद्या जर गळ्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे मी, त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि म्हणजे तुम्हाला समजेल की आपला व्हिडिओ मी टाकलेला आहे हे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं नक्की आहे, विसरायचं नाही आहे, कारण असेच ट्युटोरियल मी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असते.